नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिषेक सुनील पंत खेरडे, हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. तर आता आपण बघूया पुढील अंदाज कसा राहील आणि त्याचा राज्यामध्ये कसा प्रभाव राहील. तर सर्वप्रथम मी आपणास सांगू इच्छितो की काही जण अफवा पसरत आहेत की अठ्ठावीस तारखेपासनं पावसाळा संपला वगैरे अशा काहीतरी बातम्या येत आहे आणि शेतकरी वर्गांना चिंता पडलेली आहे. कारण की बरंच काय होतं आहे की बऱ्याच भागामध्ये अजूनही हवा तसा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही आहे. नाशिकमध्ये सिन्नर भाग झाला, या भागामध्ये अजूनही त्यांची धरणे वगैरे बंधारे वगैरे कोरडीच आहेत आणि त्यांना हा दिलासा देण्यासाठी अंदाज बनवण्यात येतोय. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं आहे की मला माहिती आहे की शेतकऱ्यांची बरेच पिके काढणीला आलेले आहेत, पण तरीही काही जा भागामध्ये पावसाचं वातावरण हे पुढेही राहणार आहेच आणि ऑक्टोबरमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज पण आपण या अगोदर दिलेला होता, तो ठीक त्याच तारखेनुसार घडणार आहे. तर आता आपण बघूया पुढील अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं आहे की साधारण आज आहे सत्तावीस तारीख, तर साधारण एकोणतीस तारखेपर्यंत राज्यामध्ये याचा प्रभाव राहतोय मध्य महाराष्ट्र वगळता. तर एकोणतीस तारीखपर्यंत काय होतं आहे की विदर्भ झाला, मराठवाडामध्ये या भागाचा थोडा दुपारनंतर भाग बदलत पावसा पडणार आहेच. तर एकोणतीस नंतर साधारण तीन तारखेपर्यंत थोडी उघडीप बघायला मिळत आहे. तर मा मराठवाडा झालं, विदर्भ या भागामध्ये थोडं तीन ऑक्टोबरपर्यंत उघडीप बघायला मिळत आहे. तर या उघडीपमध्ये आपण आपले जे शेतीची सर्व जी कामे आहेत ती योग्य प्रकारे पूर्ण करा हे मी आत्ताच तुम्हाला सांगित आहे. कारण की काय होतं आहे की चार तारखेपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होत आहे. चार तारखेला मराठवाड्यामध्ये ठिकठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे चार तारखेपासनं. तर यामध्ये काय होतं आहे की धाराशिव जिल्हा झाला, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, तसेच संभाजीनगर जिल्हा आणि इकडे आपला लातूर जिल्हा झालं, नांदेड जिल्हा झाला, थोडं दक्षिण भाग, या भागामध्ये पावसाळी वातावरण आपणास बघावयास मिळेल चार तारखेपासनं. आणि तर मध्य महाराष्ट्राचा जर विचार केला तर तिकडे नंदुरबारपासनं धुळे, नाशिक, पुणे, नगर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये दहा तारखेपर्यंत पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दहा तारखेपर्यंत या भागामध्ये पाऊस राहणारच आहे. तसेच कोकण किनारपट्टी आणि मुंबईला पण दहा तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे. तर आपण ती योग्य ते काय आहे ते कांद्याचं जे नियोजन आहे ते योग्य ते प्रकारे करावे यासाठी अंदाज देण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भाचा जर विचार केला तर साधारण एकोणतीस तारखेपासून पावसाचं बरंच प्रमाण कमी होतं आहे. एक दोन तारखेपर्यंत बा बऱ्याचशा जो उत्तर भाग आहे म्हणजे अकोला उत्तर भाग, बुलढाणा उत्तर भाग, अमरावती उत्तर भाग, तसेच नागपूरचा उत्तर भाग या भागामध्ये हलकी दोन ते तीन तारखेपर्यंत रिपरिप पावसाची बघायला मिळेल मिळणार आहे दुपारनंतर. तर तीन तारखेपासनं विदर्भाला बरीचशी उघडीप मिळणार आहे ते दहा तारखेपर्यंत. जो कमी दाबाचा जो पाऊस आहे तो खालनं खालतं खालून जातोय, राज्याच्या दक्षिण भागातनं जातोय, तो अरबी समुद्राकडून जात जात त्याचं चक्रीवादळमध्ये रूपांतर होऊन ते ओमानकडे जाण्याचा सध्या प्राथमिक अंदाज आहे. तर काय होतं, या प्रा या कमी दाबाचा प्रभाव जो आहे तो सर्वात जास्त सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांना बसणार आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये पण याचा प्रभाव बसणार आहे. आणि लातूर जिल्हा पण याच्यामध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं आहे की तुम्हाला साधारण मराठवाड्याचा जो दक्षिण भाग आहे तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे या भागामध्ये चांगल्या पावसाची अपेक्षा अजूनही आहे आणि त्या या कमी दाबामध्ये त्याची पूर्ण पूर्तता होईल हे नक्कीच. बरेच सांगली जिल्ह्यामध्ये बराच दक्षिण भाग जो आहे अजूनही तिथे पाण्याची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था बरोबर झालेली नाही आहे. बऱ्याच ठिकाणी पाणी कमी आहे असे बरेच जणांचे मेसेज येऊन गेलेले आहे. तर त्यासाठी हा थोडा फायदेशीर ठरू शकतो, हा कमी दाब फायदेशीर ठरू शकतो. आणि राहिला प्रश्न मान्सूनच्या परतीच्या पावसाचा, तर थोडं यावेळेस I am डीने घाई केलेली आहे असे दिसत आहे, कारण की हवा तसं अजूनही राजस्थानमध्ये पावसाळी वातावरण हे आहेच आणि थोडं चक्राकार विरुद्ध दिशेने जरी वारे वाहत असले तरीही संपूर्ण त्याचा प्रभाव हा कमी झालेला नाही आहे. साधारण ऑक्टोबर महिन्याच्या पाच तारखेपासनं तो माघारी आपल्या फिरणार आहे आणि त्याचा प्रभाव पण पुढील पावसामध्ये आपल्या राज्यामध्ये दिसणार आहे. परतीचा पाऊस हा थोडा कमी स्वरूपात राहील, पण येणारे जे पुढील हे येणारे पुढील जे अवकाळी पाऊस आहे त्याला बरेच जण अवकाळी पाऊस म्हणतात किंवा काही जण पोस्ट मान्सून म्हणतात, तर याचा फटका आपल्या राज्याला बऱ्याच भागात बसणार आहे. तर तो नेमका दक्षिण भागामध्ये राहणार आहे. दक्षिण भागामध्ये जसं सांगली, सातारा, कोल्हापूर, कोकण किनारपट्टी झालं, इकडे धाराशिवचा भाग या भागामध्ये त्याचा बराचसा फटका बसणार आहे. लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, दक्षिण भाग या भागामध्ये त्याचा फटका बसणार आहे. तर पुढील कमी दाब जे आहे साधारण दहा ते सतरापर्यंत राज्यामध्ये बरंच कोरडं वातावरण राहणार बघायला मिळत आहे. पण सतरा ते चोवीस दरम्यान एक पुन्हा एकदा कमी दाबाची शृंखला तयार होताना दिसत आहे. तर त्या कमी दाबाचा प्रभाव म्हणून राज्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस आपणास बघायला मिळेल. तर हा ह्या ज्या तारखा मी दिल तारखा जी दिलेल्या आहे त्या तारखानुसार आपण आपल्या शेतीचे योग्य ते नियोजन करावे. धन्यवाद. चॅनलला जर न ला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.